नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
दोरं घ्यायचं.
हा, आज दोरं घ्यायचा दिवस आहे. गौराई आल्या त्या. आज तिसरा दिवस आहे आणि पूजेची चालू आहे तयारी. रांगोळी वगैरे काढायची वगैरे दणका उठला या. आणि आपल्या घरच्या लक्ष्म्या कशा आहेत त्या कशा नाही त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. रांगोळीची सुरुवात झालेली आहे पूजेची आणि आई गेलेली आहे. बाकीचं काय लागते ते ते भोपळ्याचे पान, मकाचा तुरा, मखमलीची पानं, ह्या सगळ्या गोष्टी आणायला गेलेल्या आहे. आणि पूजेचं चालू आहे इकडं रांगोळी काढायला. बघूया आपण कशी रांगोळी चालू आहे पूजाची ती.
दोरा घ्यायच्यात आहे म्हणून तयारी चालू आहे. हे बघा, रांगोळी सुरू आहे माझी काढायची. काढावं म्हणलं मग बाकीचं करावं काम, म्हणजे नाहीतर बाया चालू होत्या त्याच्या यायला.
होय की, बघूच तर टाइम होतोय आता, 9:15 वाजले त्या.
मग हे बघा, अशी साधी सोपी पद्धत आहे माझी. बघा रांगोळी कशी वाटते व?
मस्त मस्त छान आहे की अगं, तुझी साधी सोपीच पद्धत आहे पण छान वाटते.
त्याला काय पांढरी रांगोळी काढत बसायची नाही, कारण फरची पांढरी असल्यामुळे रांगोळी सारखं वाटतंय.
लय जल्दी तू रोखली ग.
मग
हा तर मंडळी चला आता तयार व्हा, आमच्या घरच्या गौराया बघण्यासाठी तुम्हाला दाखवतोय. सगळ्यांनी उत्सुक होता तुम्ही, 2 दिवस झालं फोन बी येतात मला, भाऊ तुमचा ऑफिशियल व्हिडिओ टाका गौराईंचा. पण आज तुम्हाला आपला गौराईंचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. वा, ओम टाकले, ओम नमः शिवाय. तर बघूया, चला या पूजा दाखव बरं, चल.
आज दोरा घ्यायचा दिवस आहे आणि आमच्या घरच्या लक्ष्म्या कशा आहेत त्या तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला बघूयात आपण. तर हे बघा, इथं बसवलेल्या लक्ष्मी आहे त्या. आता आमच्या इकडं गावाकडं लक्ष्म्या महालक्ष्म्याच म्हणतो, तुमच्या इकडं गौराया म्हणत असताल्या. तर हे बघा, दोन बसवल्या त्या आणि मधी आमचं गणपती बाप्पा बसल्या त्या. कशा दिसते त्या सांगा. साड्या बघा, नवीन पद्धतीनं नेसवल्या त्या ह्या वर्षी. आणि त्या सगळं फराळाचं ते मांडलंय. आणि खेळणी एवढी येते की पुरत नाही जागा, त्याच्यामुळं काय मांडले नाही ते बाकीचे.
आणि इथं बघा खाली आता जात्यावर दळण दळणारी गौराई.
हा झाला हा झाला लक्ष्मीचा खेळ.
दळण.
आणि आता इथून पुढं पूजेने केलेला देखावा दाखवतोय तुम्हाला. ही बघा दळण दळणारी गौराई आहे.
पण ही आता इथं आम्ही दोघी जणी बेसन करून घेतो जात्यावर.
वा वा वा, क्या बात आहे. हा.
तर ही दळण दळणारी गौराई केली मी, इथं डाळ ठेवली मी. आणि ही बघा हात पण बरोबर बसलाय त्याच्यात, बरोबर असं उचलून टाकायला लागली त्याच्यात.
छान.
इथं पुस्तक वाचते दुसरी गौराई बघा, चष्मा घालून जी वयस्कर दाखवते.
आता मंडळी ही दळण दळणारी गौराई का केली तर जरी ही गौराई माहेरला आली तरी बी प्रत्येक स्त्रीला माहेरला जरी गेली तरी काम हे असतंच. आणि तसंच ही दळण दळते. आणि ही जी गौराई आहे हिचं चालू आहे वाचन, पण ही वाचन आपल्या मुलांना शिक्षण देते, कारण शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण वाघिणीचं दूध आहे म्हणून शिक्षणसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून असा पूजाने एक देखावा केला की एक शिकवणारी गौराई आपण बनवायची, लहान मुलांना शिकवणारी. ही बघा कशी सुंदर आहे, चष्मा घातला आहे तिनं, हातामध्ये वांकल्पी घेतलेली आहे आणि ती आपल्या मुलांना, ही त्यांची पिलवंड आहे. ती बघा किती सुंदर दिसते ही. हा, आणि हा त्याचा मुलगा हुबेहूब दिसतोय का नाही का? खरं खरंच आहे पण. हा, आणि तिची मुलं ह्यांना ती शिकवते. आणि आता ही गौराई बघा, ही किती सुंदर दिसते. हिचं काय चालू आहे? हिचं चालू आहे बघा इकडं लोणी काढायला, लोणी काढायचं चालू आहे. लोणी भरपूर आलं आहे तिचं, त्या कळशीतनं बाहेर लोणी आलं आहे. किती सुंदर बसली थाटामाटात आणि तिचं काम चालूच आहे लोणी काढायचं. ही तिचा प्रपंच, तिची भांडी. <clears throat> आणि आणि ही गौराई बघा तिच्या मुलाला झोपवती. स्माईल बघा हिची कशी आहे, माईल एक नंबर स्माईल आहे. तिच्या बाळाला झोपवते, थोडं फराळाचं घेतलेलं आहे तिनं. आणि खास आकर्षण म्हणजे तुम्हाला पूजानं बनवलेली पर्णकुटी धावणार आहे मी, झोपडी. बघा ही देखावा कसा केलेला आहे, आत लाईट चमकती. अशी झोपडी केली बघा. कसा वाटतोय देखावा मंडळी नक्की सांगा. आणि पूजेचं चालू आहे इकडं हराळी आगाडा नीट करायला, कारण आता दोरं घ्यायचे तर.
दोरं घ्यायचं सामान.
आणि धबधबा दावायचा राहिला इकडं बघा, हे आहे धबधबा.
धबधब्याचं पाणी. तर मंडळी, आमच्या घरच्या गौराया कशा वाटल्या, पूजाने केलेला देखावा कसा वाटला <clears throat> नक्की सांगा. अजून एकदा बघा.
इथं दोरं घ्यायला आमच्या इकडे बघा सामान काय काय लागतं. ही भोपळ्याची पानं आहे ती आणि ही झेंडूचे पानं आहे ती, ही आगाडा आहे, ही हराळे, अजून खोबरं, खारे, सुपारी, त्याची बारकं बारकं तुकडं करून असते ते आणि ते दोऱ्यात गाठ मारून ओवायचं. आमच्यात एवढं सामान असतं दोरं घ्यायला. तुमच्यात काय काय असतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि महत्त्वाचा कणसाचा तुरा, हे बघा, हे आमच्या गावाकडं सहज उपलब्ध असतं बरं का, रानामाळात आणतो आम्ही. तर तुमच्यात काय काय सामान असतंय ते नक्की सांगा आणि गौरायात कशा वाटल्या आमच्या नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं चालू आहे आमच्या वैशूची रांगोळी बघा, नथ काढली इथं सौभाग्याचं लेणं. आणि वैशूनं आणि मी सेमच साडी घेतली, असं घातली, असं आमचं आधीच ठरलं होतं बरं का सेम साडी घालायची. किती राहिली?
आता आपण बघूया इकडं आपाच आणि सीतानानीचं काय काय चाललंय ते बघूया आपण. हे बघा, तिकडं तरण्या काम करते त्या आणि म्हाताऱ्या नटत बसले त्या बघा इथं. आरसा कंगवा घेऊन दोघी बी म्हाताऱ्या बसले त्या नटायला इथं. आपा बघा, आता दोरं घ्यायचे ते आज. तर सीतानानीचं नाव, आईचं नाव काय घेणार आहे ते सगळ्यांनी ध्यान देऊन ऐका, तयारीत राहा. हा बघा, येत नाही म्हणते ते तिकडं मंडळी.
आम्हाला येतच नाही तर काय करायचं?
पूजा, नाव घ्यायला लावू नको बरं का कोणाला.
नाव मी शिकवतो.
हा हा, बापराव सगळ्याला नाव शिकवते बापराव.
मी नाव शिकवत ज्याला येत नाही ते.
हा, बापराव त्या दिवशी दोघी तिघेला नाव शिकवले ती.
आज इंग्रजी मधनं नाव घ्यायचं या.
हा
आज इंग्रजी मधनं नाव घ्यायचं या.
हा
मंडळी, आज इंग्लिश मधनं नाव घेणार आहे.
हा, आज इंग्लिश मधनं बापराव नाव घेणार आहे तिथं. बापराव तिथं जावा, नाव बाया कशा घेतात बघा. सीतानानी म्हणते त्या, जर नावं जर घ्यायची असली तर आम्ही काय येणार नाही, म्हणजे घाबरते त्या. आधी सांगून ठेवले फॅमिलीला, बघा नाव घेणार आहे ते सीतानानी घ्यायला हवा.
निघून गेल्या मग येणार.
काय उपयोग आहे मग?
मग पुन्हा मांडी घालून बसायला लावायचं आणि लय मोठं नाव घ्यायला लावायचं पुन्हा. हा
माडीवर माडी, 32 माडी, मधल्या माडीत काय, दुसऱ्या माडीत.
हा बरं चला, करा तयारी. आहे का?
बघा, इथं दोरं घ्यायला आल्या त्या बाया सगळ्या. इथं हळदी कुंकू लावायला चालू आहे.
त्या पाकीचं चालू झालं बघा आता.
मग? आणि तुम्ही नव्हता परवा दिवशी.
अगं, तो बोलवलं नाही मला. तू मग कोणी बोलवलं मला?
बोलवलं कसं नाही? यायचं असतं यार.
मनाने यायचं.
मग?
बरं, आता पुढच्या वर्षी येते 2 दिवस अगोदर.
बरोबर. आणि तिथलं कोण करायचं?
तिथं बी जाऊन करून यायचं आणि इथं बी करायचं.
होय, नाव चांगली झाली पाहिजे ती बरं का, मोठी मोठी.
तू अगोदर घेतलं की पुन्हा आम्ही घेतो.
शिकवाय पाहिजे होतं का नाही मला तुम्ही ना? आमची आपली बारकी बारकी असते ती, तुमची लय लांबकी लांबकी असते ती.
हो, असं बोलते बघ तू.
मग एखादा आधीच दिला असतं लिहून, म्हणजे मी पाठ करून ठेवलं असतं.
आता किती 101 गाणे म्हणते, नाव कसं घ्यायचं नाही का?
नाही येत आहो, काय करायचं?
हा. मी एक देऊन बी एक शिल्लक राहतोय बघ.
कसं करायचं मला पण सांगा.
तिकडं तो पाठ करू नको, अशी बस. हा, एक शिल्लक राहतोय अजून. हळदी कुंकाचं गाठ बांधायचं अजून.
रशिका त्या नाही त्या का?
रशिका केली तिकडं.
होय.
ते पायताच खवा.
हा.
लुगडं कोणी नेसवली ती?
आम्हीच नाही ठेवलं ते.
काय घेता?
लक्ष्मी.
कोणाचे?
चला, नाव घ्या. सुरुवात करा. किती काल नाव काढलं होतं.
तुझ्यापासून करते सुरुवात.
असं शेजन मी इथं उभा राहा. शेजन बाहेर निघत नाव घेतलं. जा तुळशीच्या पाया पड.
थांबा ग, थांबा आता, थांबा आता.
हा. तिचं लय हाय बाय आता.
काय हाय?
लांब.
नाही, बारकं घेते, छोटस घेते.
घेऊ दे की लांब. हा, बरं, बरं. चांगलं, जुनी नाव चांगलं वाटतं ते बायांना. म्हणजे त्या काकूला घ्यायला लावा चांगलं.
हा.
आज माझी एकादशी. एकादशीला काय शेंगदाण्याचे की नको मला शेंगदाण्याचे की. सहज गेले प्रसाद पाया, तिकडून आणल्या तीन म्हणलाया. सहज गेले भाऊजी भाऊजी.
भाऊजीने आणले 16 छान छप्पर 25 हार, अंजिराला अंजीर आले दोन, पतीला सांगेल कोण. पतीने आणले द्राक्षाच्या गड, मामांचे फणसाला चढ. फणसाला आले गरे, लवंगाला आले खुरे, लवंगाची लवंग तोडते एक संघ फराळ करते आत्याबाईची लेक. आत्याबाईच्या लेकीचे नाव सकू, तिने आणले नवशर चक्कू. चक्कू मोठे लागतात उत्तम गोड, काय सांगू आत्याबाई फराळीची खोड. चांदीचा चोपळा अत्तरचा बोळा, लक्ष्मण पाटलाच्या नावाला सोने लागते 9 लाख तोळा.
बघ बाई, लाखानं हाय आता
वा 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 वा.
मग आता पण
सोनं.
नको महिनाच ऐका.
तेवढं घ्यायला पाहिजे की.
नव मालकानं सासूला सगळे फळ आणले ते अजून काय देऊ मी ह्यांना?
नको महिनाच ऐका ग नाव.
ते पदार्थ.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, त्र्यंबक कसब्याचं नाव घेते, मला नाही आळस.
पदार्थ द्यायचे सगळे
हा, इकडं बघा की मग आता तिकडचे नाव इकडं असं.
कसं हा
आणि त्या आता गेलं की नाव मागं पडलं, म्हण आता तिकडं बघून
तर सीतानाने कशी निघाली पुढं?
म्हणले की
सीतानानी नाव घ्या.
येईल करायला लागली होती चालू तर म्हणून बसली.
सीतानाने घ्या की नाव.
नाही आता ध्यानात, आता नाही, आता ध्यानात येत ना का लवकर. एक ठेवलं होतं ध्यानात, इथं नाव घ्यायला होती पूजा म्हणून.
नाशिकची संत्रे, कोल्हापूरची मिरची, लक्ष्मण पाटील परशा तर मी त्यांची आरची.
बघा स्टँडर्ड नाव घेतलंय.
मग
घ्या की काकू,
बाया काय बाकीच्या गेल्या का काय?
नाही येत इतकं, इतकं कुठलं येते?
घे की नाव.
घे दीदी आता तर.
घे.
ए, पूजा ये आमच्या इकडे बी अवघड जरा.
होय होय, आता हे झाल्यावर येतो की.
हा ये.
घे की अगं नाव.
नाही येत का?
काय नाव येत नाही. नुसती साडी नुसती हे करते ते करते.
आता चिवळी घेते मग.
ये ग आतमध्ये नाव घे गोविंदचं. तिथं मोहरा येऊन घे, माग सर नको. गोट केल्या पाटल्या केल्या, मोहन माळ करायची, लक्ष्मण पाटलांच्या नावाला मागे नाही सरायचे.
वा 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 वा.
त्यांना तर एक बी ना बाया. घे का
राजहंस पक्षाचे गुंजी गुंजी डोळे, गोविंदरावांचं नाव माझ्या हृदयात खेळे.
छान. हा,
घे का सपना एक.
तिकडं बाहेर कुठं बघतो, इकडं बघून घे की.
थांबा की घेऊ दे, आठवतंय तिला.
आठवतंय वय.
चिवळे सांग की एखादं नाव.
शिवताय नाव घे की.
घे का?
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे. लक्ष्मण पाटलांचं नाव घेते महालक्ष्म्या पुढे.
वा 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 वा.
घे की. आता काय करावं?
पळाली
अगं आम्ही म्हणतोय घेते म्हणून
हा
घे ना
उभा राहिली
चांदीचा कळस
ग एक.
ती
पेऱ्याच्या बोळात, इटोबा कसल्यांचं नाव घेते लक्ष्मींच्या मेळ्यात.
ये पण आमच्या इकडं. हा घे की.
तू घे की. मी काल घेतलं तुम्ही नव्हता ऐकायला.
आज घे की आता आम्ही ऐकते.
चंद्राला म्हणतात इंग्रजीमध्ये मून. मनोजचं नाव घेते कसबे यांची सून.
छान.
आता हे त्याच्यात ठेवू का?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सूरजरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा वा, छान छान छान.
मला जोडते प्रकाशच्या जीवासाठी आई बाप सोडते. आता जाऊ का बाया मी?
अरे वा. हा थांबा, ह्यांची ऐका की नाव.
आता ह्यांचा
रश्मी काय घे बाया, माझ्याकडे काय आहे?
घे बाया लवकर. अगं घे की.
तिकडं घ्या तुम्ही.
मला लय अद्रक लसूण आलंय सगळं बारीक करून द्यायला.
सोन्याची काडी लक्ष्मीच्या नाकात, देवीदास कसबेचं नाव घेते हळदी कुकाच्या जोकात.
अरे वा. हा
नाही बाया, मला तर येत नाही.
अगं घ्या की.
इकडं इकडं. हा
घ्या घे तिथे घ्या. मला नाही येत. घ्या मोबाईल मधली घेतो की.
घ्यायचं असतंय.
घ्या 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 घ्या, चटचट घ्या. हा
अंगठी चांदीचं पैंजण, सिद्धेश्वराचं नाव घेते, नाव ऐका सर्वजण.
अरे वा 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 वा.
त्यांना ऐका घ्या.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सिद्धेश्वरांचं नाव घेते, नाव ऐका सर्वजण.
हा. महादेवाच्या देवळात नाही
पेढ्याचा वास.
जाऊ बाहेर जा.
उदबत्तीचा वास म्हण.
महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, सुनील कसबेंच्या तोंडात पेड्याचा घास.
उदबत्तीचा वास सुनील कसबेच्या तोंडात हा असं म्हण
वा वा वा
वाय वाय वाय.
चांगलं आहे.
छान. टाळ्या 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 टाळ्या.
हे बापू खुशच होते आता. तर आता नाव ते घेऊन झालं, दोरा ते घेतल्या त्या लक्ष्म्याचं. आता आम्ही पण जरा फिरून येतो, हळदी कुंकाला जातो. आम्ही काय सकाळपासून गेलो नाही. आम्हाला वाटलं बाया इथं येत्याला ना आम्ही तिकडं जायला, त्याच्यामुळे थांबलो होतो. आता झालंय आमचं सगळं, आता आम्ही जातो. आणि व्हिडिओ कसा वाटला, गौरायांची सजावट कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.